Sekarang ni ada garut kan, मी यळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाक माझ्याकडे अर्धा एकर शेती आहे आणि मी दहा वर्षापासून देशी विदेशी आणि नाविन्यपूर्ण भाज्या पिकवत असतो यामध्ये मी पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहे थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये या भाज्यांची मी लागवड करत असतो आणि या सर्व भाज्या स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे या पद्धतीने मी बुलढाणा येथे विकतो आणि बाहेर सुद्धा माल पाठवत असतो कोणकोणत्या भाज्या आहेत यामध्ये ब्रोकोली आहे रेड कॅबेज आहे लॅटूस आहे सॅलरी आहे झुकिनी आहे पोकचोई लोलो रोसा आ, चायनीज कॅबेज केल अजून पुन्हा परत पोकचोई ब्रुसल स्प्राऊट लेमन बेसिल थाईम अशा एकंदरीत जवळपास पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या खूप वेग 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 प्रकारच्या भाज्या आहेत पारंपरिक शेती आणि या आपण तिला धंदा केला त्या बाबतीत किती उत्पन्नात पारंपरिक शेती करत असताना माझे सात पाच बारा व्हायचे जास्त पैसे मिळायचे नाही परंतु मग मी याला पर्याय म्हणून काहीतरी नाविन्यपूर्ण भाज्या लावायच्या बा अशा हिशोबाने मी नवीन नवीन प्रयोग करत गेलो असं करता करता एकंदरी एकंदरीत पंचेचाळीस भाज्या पिकवायला सुरुवात केली पारंपरिकतेपेक्षा यामध्ये मी महिन्याकाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये कमवतो ग्राहक कसा मिळतो आपल्याला ग्राहकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तर ग्राहक म्हणता बुलढाण्यासारख्या शहरामध्ये ग्राहक उत्तेजित करणे ग्राहकाला निर्माण करणे कसं हे झालं तुम्हाला ग्राहक निर्माण करत असताना मी सुरुवातीला तीन वर्ष लॉस मध्ये गेलो सुरुवातीला पहिले ग्राहक या भाज्यांना कुतूहला पाहायचे आणि घ्यायचे नाही मग मी त्या भाज्यांच्या गुगलवरून भाज्या सर्च करून त्याचे हेल्थ बेनिफिट असेल किंवा रेसिपी असतील सर्व प्रकारचे पॉम्पलेट काढले ग्राहकांना दिले आणि ग्राहक जेव्हा ते सर्च करायला लागले तेव्हापासून मग ते ग्राहक या भाज्यांकडे हळूहळू वळत गेले आता बऱ्यापैकी ग्राहक माझी वाट पाहत असतात आणि चांगल्या पद्धतीने माझा व्यवसाय चालू आहे आपली भाज्या नेमके कुठे कुठे जातात बुलढाणा असेल किंवा इतर जिल्ह्यात जातात बाहेर भाज्या माझ्या ज्यावेळेस माझ्याकडे जास्त भाज्या उपलब्ध असतात त्यावेळेस मी बाहेरच्या व्यापाऱ्यांना फोन लावतो त्यामध्ये अकोला असेल अमरावती असेल पुणे असेल औरंगाबाद असेल अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मी भाज्या पाठवत असतो पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगा पारंपरिक शेती करत असताना या शेतकऱ्यांच्या विषयी मला असं सांगावं असं वाटेल की या शेतकऱ्यांनी त्याच त्याच पिकाच्या मागं न लागता आपण जर वर किंवा अर्धा एकर एकच पीक न घेता आपण जर पंचवीस ते तीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या घेतल्या तर त्यामध्ये दहा प्रकारच्या भाज्या जर लॉसमध्ये गेल्या आणि दहा प्रकारच्या भाज्या चांगल्या पद्धतीने विकल्या तर आपण बाकी उत्पन्नापेक्षा जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढू शकतो माझं एकंदरीत बी ए बी पर्यंत शिक्षण झालेलं आहे या अगोदर मी शिकवणी वर्ग घेत होतो त्या व्यतिरिक्त बऱ्याच दिवस मी काही चित्रपटांमध्ये चार पाच चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं परंतु फुकट लोक वापरून घ्यायचे पैसे द्यायचे नाही आणि त्यामुळे मग मी हा व्यवसाय निवडला आणि याच्याकडे वळलो एकंदरीत फक्त वीस गुंठ्यामध्ये अर्ध एकर क्षेत्रामध्ये मी या पंचेचाळीस प्रकारच्या भाज्या पिकवतो